वैदिक धर्म संस्थान व the आर्ट ऑफ लिव्हिंग Sindhudurg यांच्या संयुक्त विद्यमाने आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक दर्शक हाथीजी यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार 18 जून 2025 रोजी 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मूळ सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शन सोहळा आणि रुद्रपूजा आयोजित करण्यात आली आहे. दोन टप्प्यात हा कार्यक्रम होणार असून श्रीधर अपार्टमेंट इथे दर्शन सोहळा होणार आहे. 1000 वर्षानंतर प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा दर्शन सोहळा होणार आहे. पूर्णपणे मोफत असा हा सोहळा असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केले आहे. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक उमेश वायंगणकर, अशोक दळवी, विद्याधर परब, आर्ट ऑफ लिव्हिंगचे हर्षल नाडकर्णी, दीपा सावंत, आनंद पोयेकर, बाळकृष्ण सावंत, परीक्षित मांजरेकर, विनोद सावंत, बंटी पुरोहित, अर्चित पोकळे आदी उपस्थित होते.
काळामध्ये दक्षिणेमधले जे ब्राह्मण कुटुंबीय आहेत त्यांनी दक्षिणेमध्ये नेऊन त्याची जपणूक केली आणि त्यावेळेला त्यांना असं हे होतं की सध्या योग्य वेळ नाही हे लोकांच्या समोर नेण्याचं. आणि ते आता आणि त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की शंकर नावाचं एक आपण त्याला असं म्हणू शकतो गुरु येतील, त्यांच्या ताब्यात तुम्ही हे द्या. आणि त्याप्रमाणे त्या ब्राह्मणांनी ते तुकडे म्हणजे शिवलिंगाचे जे अवशेष होते ते त्यांच्याकडे दिले. आणि आजही जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये आपोआप कसं तरंगू शकतं, तर त्याच्यामध्ये मॅग्नेटिक अंश आहे आणि आजसुद्धा ते तुकडे एकामेकाला जोडले जातात त्या आकर्षणाने. असं मॅग्नेटिक हे कुठल्या ह्याच्यामध्ये आढळत नाही. तर हा एक अनेक वर्षाचा भारताचा ठेवा आहे जो आता लोकांच्या समोर येतोय. तर त्यांनी कोकणामध्ये सुद्धा त्यांनी दौरा लावलेला होता आणि ह्या शिवलिंगाचं पूजन आणि ते लोकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. तर सावंतवाडीला ते 18 तारीखला सकाळी 9 ते 10 पूजा असणार आणि 10:30 पासून मग लोक येऊन ते दर्शन घेऊ शकतील. आता शेवटी हा श्रद्धेचा भाग आहे, त्याच्यामुळे कोणी यावं हे ज्याच्या त्याच्या मनावर आहे, परंतु आपल्या शहरामध्ये येत असताना लोकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी सर्व नागरिकांना सावंतवाडी शहरातल्या विनंती. सावंतवाडी शहरामध्ये माझ्या घरी येणार, त्यांना माझ्या ऑफिसमध्ये ते दर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. आणि हे ठेवण्यामागे वैदिक धर्म संस्थान आणि the आर्ट ऑफ लिव्हिंग ते सिंधुदुर्गची त्यांची जी ब्रँच आहे त्याचे हे सगळे पदाधिकारी आहेत, त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे हा कार्यक्रम सावंतवाडीला होऊ शकतो.
जिल्ह्यात एका ठिकाणी.
जिल्ह्यात कणकवलीला सुद्धा होणार आहे. आणि ह्या एक आपल्या देशातला एक अमोल ठेवा आहे की अशा तऱ्हेचं कुठे बघायला मिळत नाही की चुंबकीय आकर्षण असलेले जे आपण ज्याला म्हणू शकतो की एखाद्या दगडामध्ये चुंबकीय आकर्षण असू शकत नाही, त्याच्यामध्ये वेगळे कंटेंट्स असू शकतात परंतु चुंबकीय आकर्षण असू शकत नाही. तर हे जगामध्ये सुद्धा अशा मोजक्या ठिकाणी असं आढळलेलं आहे की त्या आकर्षणामुळे तरंगलेले आढळलेले आहेत. असं जगामध्ये क्वचितच आढळतं आणि ते त्या काळामध्ये जे घडलं त्याच्यामुळे हे जगापासून दूर राहिलेलं होतं. या निमित्ताने लोकांना बघायला मिळेल. आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक उमेश वायंगणकर आहेत, तर ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी होणार. तिथले जे प्रमुख त्यांचे आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंग केवळ अध्यात्मामध्ये नाही तर आपल्याला माहिती आहे की योगामध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे आणि जगभरामध्ये जे भारतीय संस्कृतीचे प्रचारक म्हणून ज्यांना मान्यता आहे त्याच्यापैकी एक श्री श्री रविशंकर आहेत. आणि त्याच्यामुळे ते ज्यावेळेला एखादी गोष्ट हाती घेतात त्यावेळेला त्याच्यामागे शास्त्रोक्त कारण असतं.
व्हिडिओ दाखवायचा ना, व्हिडिओ जो आहे त्याबद्दल माहिती जी सरांनी सांगितलीच माहिती, एक व्हिडिओ आता बघू आपण.
व्हिडिओ.
1020 से 24 के बीच में मोहम्मद गजनी ने सोमनाथ पर अटैक किया। उन्होंने वहां की जो शिवलिंग है उसको तोड़ दिया। इतिहास में हमने देखा कि वो शिवलिंग पृथ्वी से ऊपर था, 2-3 फुट ऊपर शिवलिंग आकाश में तैरता था। को लेके कुछ अग्निहोत्री लोग दक्षिण भारत में चले गए। उस टुकड़ों को उन्होंने शिवलिंग आकार दिया। 1924 में उन्होंने दक्षिण भारत के बड़े शंकराचार्य उनसे पूछा कि क्या करें, तो उन्होंने कहा 100 साल तक इसके बारे में किसी को नहीं बताना, छुपा के रखो। 100 साल बाद कर्नाटक में एक संत होएंगे, शंकर जी का नाम होगा, उनके पास जाके दे देना। तो वो अग्निहोत्री जी इस जनवरी 15 को उस शिवलिंग को लेके हमारे पास आ गए, बोले हम आपको शिवलिंग समर्पण। इसके साथ जियोलॉजिकल रिपोर्ट भी आया है। लोहा इसमें बहुत कम मैग्नेटिक पावर होता है, वो छोर में होता है, मगर इसमें इसके बीच में है। उन्होंने कहा ऐसी मटेरियल हमारे दुनिया में कहीं किसी दूसरी दुनिया से आई है, ये और चौंकने वाली है, क्योंकि सोमनाथ जी का इतिहास ही यही है। चंद्रमा ने सोमनाथ जी का पूजा करी तो सोम चंद्र, चंद्र के नाथ है सोमनाथ। ये चमत्कार 1000 साल बाद धरती में हम लोगों को देखने को मिल रहा है।